मोदी सरकारचा. अरे या दिल्लीतील सरकारचं करायचं काय? केंद्र सरकारचं करायचं काय? शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या सरकारचा, शेतकऱ्यावर अन्याय करणाऱ्या मोदी सरकारचा, दिल्लीतील शेतकऱ्यांना न्याय.
प्रशांत भाऊ डिक्कर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। प्रशांत भाऊ डिक्कर तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं। शेतकरी एकता
जिंदाबाद,
शेतकरी एकता जिंदाबाद, शेतकरी एकता जिंदाबाद। स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा शेतकरी विरोधी काळे कायदे रद्द।
शेतकरी विरोधी कृषी विधेयक रद्द करण्यासाठी गेल्या 8 दिवसापासून दिल्लीमध्ये लाखो शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलेलं आहे. त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या Maharashtra मध्ये आंदोलन पुकारलेलं आहे. त्या आंदोलनामध्ये आज त्या दिल्लीच्या धर्तीवर या BULDANA जिल्ह्यातून स्वाभिमानी शेतकरी संघटनेनं शेतकऱ्याच्या शेताच्या बांधावर येऊन या झाडावर कपडे काढून आत्मक्लेश आंदोलन चालू केलेलं आहे. आणि जोपर्यंत मोदी सरकार त्या दिल्लीतल्या शेतकऱ्यांना न्याय देणार नाही, शेतकरी विरोधी कृषी विधेयक रद्द करणार नाही, तोपर्यंत हे आत्मक्लेश आंदोलन या ठिकाणी सुरू राहणार आहे. आणि उद्यापासून यापेक्षाही भयानक आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या Maharashtra मध्ये आंदोलन होणार आहे आणि त्याची झळ केंद्र सरकारला भोगावी लागेल आहे. जर का न्याय मिळाला नाही तर यापेक्षा भयानक आंदोलनाचे प्रतिसाद त्या या Maharashtra मध्ये पडणार आहेत, ते सर्व सरकारला भोगावे लागतील, हे सरकारने लक्षात ठेवावं. संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, एकच गट्टे, एकच गट्टे. अरे दिल्लीतील शेतकऱ्यांना न्याय, शेतकऱ्यांना न्याय, शेतकरी विरोधी कृषी विधेयक रद्द, शेतकरी विरोधी कृषी. अरे मोदी सरकारचा, या दिल्लीतील सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय,
मोदी सरकारचं करायचं काय?
खाली मुंडकं वर पाय.
एकच गट्टे, एकच गट्टे, शेतकऱ्यांना न्याय.
राजू शेट्टी, राजू शेट्टी. विरोधी काळे कायदे, शेतकरी विरोधी काळे कायदे केंद्रातील मोदी सरकारचा, केंद्रातील मोदी सरकारचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचा. प्रशांत भाऊ डिक्कर तुम आगे बढ़ो, प्रशांत भाऊ डिक्कर तुम आगे बढ़ो.
संघटनेचा, शेतकरी एकजुटीचा, अरे शेतकऱ्यांना न्याय, शेतकरी विरोधी कायदे रद्द, शेतकरी विरोधी कायदे रद्द. नरेंद्र मोदी. शेतकरी विरोधी विधेयक रद्द करण्यासाठी गेल्या 8 दिवसापासून दिल्लीमध्ये लाखो शेतकऱ्यांचं आंदोलन सुरू आहे.
त्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून आदरणीय राजू शेट्टी साहेबांनी या Maharashtra मध्ये आज आंदोलन पुकारलेलं आहे. त्याच दिल्लीच्या धर्तीवर आज बुलडाणा जिल्ह्यामध्ये स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे कार्यकर्ते आणि शेतकऱ्यांनी या ठिकाणी झाडावर चढून आत्मक्लेश आंदोलन केलेलं आहे. गेल्या 4 तासापासून आम्ही झाडावर सर्व शेतकरी आणि कार्यकर्ते चढलेले होतो. या आंदोलनाच्या माध्यमातून या केंद्र सरकारला आमची विनंती आहे, जर का 2 दिवसामध्ये त्या दिल्लीच्या आंदोलनात त्या शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य झाल्या नाहीत आणि शेतकरी विरोधी कृषी विधेयक रद्द झाले नाहीत तर 2 दिवसात SWABHIMANI SHETKARI SANGHATNA आदरणीय राजू शेट्टी साहेबांच्या नेतृत्वामध्ये या Maharashtra मध्ये भयानक असं आंदोलन, तीव्र आंदोलन केल्याशिवाय राहणार नाही, हा केंद्र सरकारला इशारा आहे.